नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आमच्या शेतकरी मित्र एकोणीसशे चौऱ्याण्णव यूट्यूब चॅनल. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण काकडी लागवडीविषयी संपूर्ण माहिती बघणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता बघावा. तर चला जाणून घेऊया. शेतामध्ये मशागत करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये शेणखत टाकावे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे काकडीची खूप छान पद्धतीने नियोजन करून लागवड केलेली आहे. मित्रांनो, साधारणपणे बियाणे उगवण्यासाठी सात ते दहा दिवस लागतात. काकडीसाठी उष्ण व कोरडे हवामान चांगले असते. लागवड तुम्ही उन्हाळी किंवा पावसाळी हंगामात सहज करू शकता. खरीप हंगाम म्हणजे जून जुलै, उन्हाळी हंगाम म्हणजे जानेवारी फेब्रुवारीमध्ये लागवड सहज करू शकता. मित्रांनो, दीड मीटर अंतरावर सरी पाडू शकता. अशा प्रकारे खूप योग्यरीतीने लागवड केलेली आहे. तुम्ही बघू शकता फुले व फळे येण्याच्या अवस्थेत आहे. बियाणे लावताना झिरो पॉईंट सहा मीटर अंतरावर बियाणे लावा. तुम्ही बघू शकता ही अशा प्रकारे पद्धतीचा वापर करा म्हणजे उत्पादन खूप मोठ्या प्रमाणात मिळू शकेल. मित्रांनो, काकडीची प्रामुख्याने लागवड ही मल्चिंग पेपरवर करू शकता. तुम्ही बघू शकता. मित्रांनो, पन्नास किलो नत्र, पन्नास किलो स्फुरद आणि पन्नास किलो पालाश प्रति हेक्टरी वापरावे. यापैकी अर्धे नत्र लागवडीनंतर दोन समान हप्त्यामध्ये द्यावे. बियाणे लावल्यानंतर साधारणपणे एक आठवड्यातून एकदा पाणी देणे आवश्यक आहे. तुम्ही बघू शकता काकडीची वेल ही तारेवर जाण्यासाठी खूप योग्य रीतीने बांधणी केलेली आहे. तुम्ही बघू शकता प्लॉटमध्ये कशा प्रकारे फुलकळी खूप मोठ्या संख्येने आहे. काकडीचे पीक हे साधारणपणे चाळीस ते पंचेचाळीस दिवसांत काढणीस येते. मित्रांनो, मावा, फुलकिडे, तुडतुडे यांसाठी डायमेथॉइट पंधरा मिली पंधरा लिटर पाणी करून फवारणी करावी. पांढरी माशी आणि नागळींसारख्या किडींसाठी योग्य फवारणी करावी. पिवळे आणि निळे चिकट सापळे प्रति एकर वीस नग लावावेत. डावणीसाठी सी ओ सी पन्नास कॉपर ऑक्सी क्लोराईड आणि मॅकोझेब पंच्याहत्तर पर्सेंट डब्ल्यू पी यांचा वापर करावा. फळे वाढण्यासाठी नागामृता झिरो पॉईंट पंचवीस मिली प्रति लिटर पाणी याप्रमाणे फवारणी केल्यास मादी कळींची संख्या वाढते. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.